जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे अंभेरी हनुमान व दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा bakasur आपल्याला या मैदानात पळताना दिसणार का, याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर कालच्या मैदानात सुंदर असा पळून सेमीसाठी पात्र झाला होता. मात्र मित्रांनो, सेमीला गाडी पळाली नाही. तर मित्रांनो, आज या अंभेरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपल्याला शंभर टक्के या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बकासूरला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.